नमस्कार मी वैशाली पाल मीडिया प्लस आजच्या बुलेटिन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे तर चला पाहूया आजच्या ताजा घडामोडी महाराष्ट्र सिरपेच्यात मानाचा तुरा सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य तर्फे सामाजिक तसेच विकास कामांची दखल घेऊन राज्यस्तरीय आदर्श सरपंच दोन हजार चोवीस चा पुरस्कार महाराष्ट्र ग्रामपंचायत सरपंच निलिमा नंदू म्हात्रे यांना देऊन गौरवण्यात आला ग्रामपंचायतच्या विकासासाठी दत्तू दश सागे यांनी सरपंच निलिमा नंदू मात्रे यांना खंबीरपणे दिलेली साथ अखेर यशस्वी ठरली आहे ग्रामीण भागाच्या विकासाचा ध्यास घेऊन गावाचा विकास करण्यासाठी प्रशासन तसेच ग्रामस्थांच्या मदतीने गावात ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध योजनांच्या सहाय्याने सर्वसामान्य जनतेसाठी विविध विकास कामे करून तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात नावलौकिक मिळवला मा दौकर दौकर आणि या कार्याचा गौरव व्हावा म्हणून स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वतीने सौनिलिमा नंदू म्हात्रे यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी साहेब त्याचप्रमाणे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे डॉक्टर खासदार डॉक्टर शिंदे साहेब आणि त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आमचे नेते गोपाळजी साहेब उल्हासनगर महानगरप्रमुख राजेंद्रजी चौधरी साहेब गुल्लर महाराज त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने मला मार्गदर्शन करणाऱ्या वाडेकर मॅडम हरात मॅडम माझ्या ग्रामपंचायत सदस्या मिळत आई त्याचप्रमाणे आमचे शहर प्रमुख डॉक्टर पाटील आणि या सगळ्या प्रकारामध्ये इथपर्यंत पोहोचण्यासाठी मला विशेष माझं मनोधैर्य वाढवण्यासाठी मदत करणारे आमचे पक्षाचे कार्यकर्ते दत्तू सांगळे त्याचप्रमाणे सर्व मध्ये मदत करणारे ग्रामसेवक नितीन साहेब आणि ज्यांनी खरो खऱ्या अर्थाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला ही संधी उपलब्ध करून दिली असे आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला कुठेतरी छोटासा न्याय देण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा सर्वोत्कृष्ट सरपंच पुरस्कार मला या ठिकाणी मिळालेला आहे खरंच पुन्हा एकदा खासदार साहेबांचे आणि माझ्या पूर्ण कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद या होत्या आजच्या ताज्या घडामोडी अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र